भावानं, सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, अहो खूप दिवसातनं बोलण्याची संधी मिळाली. अहो मी बोलतोय तुमच्या सगळ्यांचा लाडका सप्त हिंद केसरी लक्षा बोलतोय. बैलगाडी क्षेत्रातील माझाही प्रवास अगदी खडतर होता. आयुष्यात चांगला साथीदार मिळणं खूप गरजेचं असतं आणि योग्य वेळी मला साथीदार मिळत गेले. तुमच्या सगळ्यांचं प्रेम सुद्धा मिळत गेलं. म्हणून वाघवाडीपासून सुरू झालेला प्रवास सबंध हिंदुस्थानात पोहोचला. मंडळी, मी अजूनही स्वतःला लक्षात समजतो. बैलगाडी क्षेत्रातला देव, बिनजोडचा बेताज बादशाह, महाराष्ट्र चॅम्पियन, महाराष्ट्र किंग, हिंद केसरी ही सगळी नावं तुमच्या सगळ्या चाहते वर्गानं मला दिली. एवढा काळ गाजवून जरी आता एका जागेवर बसलोय ना, तरी लक्ष अजून स्वतःला लक्षात समजतोय. आता तुम्ही म्हणाल मी हे सगळं का सांगतोय? सांगतो, गडबड करू नका. मी काय सांगतोय ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐका. जसं की मी मागाशी सांगितलं, या बैलगाडी क्षेत्रात योग्य जोडीदार मिळणं खूप गरजेचं असतं. अशाच दोन जिवलग मित्रांची गोष्ट तुम्हाला सांगतो. खूप दिवस झाले एक गोड अफवा उठते, या या मैदानात सोन्या आणि मथुर एकत्र पळणार आहेत. माझा आनंद गगनात मावत नव्हता. अहो माझाच नव, असंख्य बैलगाडी प्रेमींचा ह्यो आनंद गगनात मावत नव्हता. जो तो बैलगाडा प्रेमी 26 तारखेची वाट बघत आहे. सगळीकडे स्टेटस पडायला लागलं, 26 जानेवारीच्या देसाईच्या अड्ड्यात सोन्या आणि मथुर फेरावणार आहे म्हणून. हे खरं आहे का खोटं आहे मलाच माहित नाही. हा फेरा उघड्या डोळ्यानं मला बघायला मिळतोय की नाही हे पण माहित नाही, कारण आता वय झालं. अहो आमचं पाय थकलं, आता या पायांना आणि या देहाला प्रवास सहन होत नाही बघा. पण खरंच हो, हा ऐतिहासिक फेरा जर होणार असेल ना, तर तो बघायची खूप इच्छा आहे. आता तुम्ही म्हणाल, अरे हा मोठा लक्षा यानं तर एवढी मैदानं गाजवली, मग हा या सोन्या आणि मथुर यांच्या फेऱ्याचा विषय का बोलतोय? सांगतो मंडळी, नावेचा वजीर माहित आहे ना? आमचा एक काळ होता, आम्ही कट्टर विरोधक बनलो होतो. तसं विरोधक पण म्हणता येणार नाही, पण एकमेकांच्या विरोधात बऱ्याच ठिकाणी पळालो, एकमेकांच्या विरोधात बऱ्याच वेळा लढलो. एक असा ऐतिहासिक सुवर्ण दिवस आला. मुंबईमध्ये प्रत्येक वेळी एकमेकांच्या विरोधात पळणारा मोठा लक्ष आणि न्हावीचा वजीर, आम्ही दोघं घाटावर एकत्र पळालो. शिरसवडीचा बारीक ड्रायव्हर, पेडगावचे सुनील मोरे, आमच्या दोन्ही बैलांचे बैल मालक, मुंबईचे शेठ, या सगळ्यांच्या सहमतानं तो योग जुळून आला आणि पेडगाव फाटीला बिनजोडला आमची गाडी पळाली होती. ती गाडी म्हणजे बैलगाडी क्षेत्राच्या इतिहासातील सुवर्ण अक्षरानं कोरलेली गाडी.
आजही कोणी आमच्या त्या गाडीचा थरार सांगतं ना, अंगावर नुसता काटा उभा राहतो. काय तो वेग! मंडळी, ते जुने दिवस आठवले ना, अजूनही माझ्या डोळ्यात पाणी उभं राहतं. विरोधात लढणारा तेव्हा एकत्र लढला होता. शिरसवडीच्या बारीकनं हा छकडा ओढला होता. संपूर्ण सारे मतभेद तिथं मैत्रीचा छंद जडला होता. जेव्हा जेव्हा हा जोड एकत्र पाळला ना, तेव्हा इतिहास घडला होता, इतिहास घडला होता. मंडळी, अजून एकदा इच्छा आहे, परत एक स्वप्न पडलंय, असा हा योग जुळावा, मैत्रीचा छंद मनी जुडावा. एक बाहुबली, एक पब्लिकचा बादशाह यांनी एकत्र येण्याचा योग जुळावा. खरंच 26 जानेवारीला सोन्या आणि मथुर हा जोड पळावा. खरंच 26 जानेवारीला सोन्या आणि मथुर हा जोड पळावा. मंडळी, आम्ही पळालो, आमच्या आधी कित्येक रती मारती पळाले असतील हो. त्यांचा इतिहास हा सुवर्ण अक्षरात लिहिला गेला. आमचा देखील इतिहास सुवर्ण अक्षरात लिहिला गेला. असंच आमच्या सभोवतालच्या सवंगड्यांचा सुद्धा इतिहास हा सुवर्ण अक्षरात लिहिला जावा, अशी आमची इच्छा आहे. दोन्ही मालक हे अतिशय दिलदार आहेत, सोन्याचाही आणि मथुरचाही चाहते वर्ग खूप मोठा आहे. हा जर जोड एकत्र पळाला ना, तर माझ्या मते ऐतिहासिक मैत्रीचे संबंध जुळतील. मंडळी, तुमच्या लाडक्या लक्षानं बरीच मैदानं गाजवली. प्रेम, माया, जिव्हाळा या सगळ्या गोष्टी तुम्ही मला दिल्या. आता फक्त एवढंच द्या की हा जोड एकत्र पळू द्या. या लक्षाची एवढीच इच्छा आहे. बैलगाडी क्षेत्र आपलं घर आहे आणि या घरात सगळे गुन्ह्या गोविंदानं राहिले पाहिजेत, जेणेकरून आपला हा सगळा परिवार हसतमुख राहील. बैलगाडी क्षेत्राला देव म्हणताना तुम्ही मला या देवाची एवढी इच्छा पूर्ण करा. मंडळी, मला एक सांगा ना, आपण सगळे देवाकडे जात असतो, देवाला प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी मागत असतो, पण देवाला कधी काय पाहिजे हे कोणी विचारलंय का हो? आज देव तुम्हाला स्वतःला काहीतरी मागतोय. जर नावीचा वजीर आणि मोठा लक्ष एकत्र पळू शकतो, तर सोन्या आणि मथुर का नाही पळू शकत? सोन्या आणि मथुर का नाही पळू शकत? हा माझा प्रश्न आहे. अखंड बैलगाडी क्षेत्राला, त्या दोन्ही मालकाला, त्या दोन्ही बैलांच्या चाहत्यांना, तुमच्या सगळ्यांचा लाडका मोठा लक्ष.